नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता इकडं टिकलो इलो मळ्यात, तर आता आपण जाऊया एका घेऊन झोताक. तर तुम्ही सगळे म्हणत होतास टिकल्या झोताक बांधतात की नाही, बांधतात की नाही. तर आता टिकलो इकडे एंट्री मारला ना, हे टिकल्याचे मालक पण इले. तर आता आपण जाऊया टिकल्याक घेऊन लावून येत. आता ह्यांनी चिखली सुरुवात केला नाही, तर बघूया कसं चालता तो. भरपूर दिवसांनी एंट्री झाली या. आणि तरवे बघा इकडे मस्तपैकी असे वाढले होत. हे आता तरवे काढायचे आणि लावून लावायची. चला जाऊया आपण पुढे. तर बघा हे त्यांचे भांगे होत. तर ह्या भांग्यात आता एका बांधणार. फेमस फेमस हा सध्या टिकलो. चला इलो, एंट्री झाली त्याची त्याच्या भांग्यात. तर हे सगळे त्यांचे भांगे होत. आता भरपूर दिवसांनी एंट्री मारला ना, मी यांना बांधावरनं जातोय. तर बघा थंय जे थंय स्वतः बांधूचो हा त्या भांग्यात. या बघा इकडे सगळं पाणीच पाणी आहे, पाऊस भरपूर पडता त्यामुळे सगळं पाणीच पाणी, इकडे तिकडे पाणीच पाणी. झरे नुसतं आता खळखळूक लागले होत. आणि डायरेक्ट जातं इकडनं वरणात जातोय. तर बघा आता ते थांबले त्या भांग्यात चिखल करूच्या. बघूया टिकलो कसं चलता. चला बांधा पटापट, भरपूर आराम केला नाही. होय. अरे हो बघा मालक, छोटो मालक सुरेंद्र. टिकलो वागता. काय तर बघा आता दोघले तुफान झाले होत तयार, चारो खाऊन खाऊन. आता नागर बघूया कसा ओढतात तो. तर नागर बांधूया. तर ह्यो बघा नागर. तर एका आमच्याकडे नागर म्हणतात, तुमच्याकडे पण नागरच म्हणत असतील. तर दुसरा काय म्हणत असाल तर तुम्ही सांगा कमेंट करून. तोपर्यंत आपण टिकल्याक कसं चालता तो बघूया.
आणि आता नागर वगैरे बांधून झालो आणि आता वेळ येईल जोत हांबडूची. चला आपण आता बघूया इकडे हे बैल कशा प्रकारे चलतात, ते फास्ट चालतात काय स्लो चालतात. तर भरपूर दिवसांनी त्यांची एंट्री झाली या. तर आता मळीत कशी एंट्री झाली ते बघता ते बघूया. चला चला चला, टिकलो लागलो चालीक. बघा कसं वाढता नागर. तर ते जबरदस्त तयार झालो हा तुफान. ही चला लागलो चालीक. देवपूजा करत करत चालता, गळ्यात घंटा. सुरुवात झाली. बघा मस्तपैकी चिखल होणारा गरगरीत, टेपा तर अजिबात नाही होत. हे तर हे आता जो धरतात ते मोठे मालक होत आणि ते छोटे मालक तिकडे बांध काढतात. आता आज हे चिखल करणार ते ते सगळे भांगे त्यांकाच लावूची होत आता. आणि आता सुरुवात झाली आहे आजपासून त्यांच्या लावण्याक. तर सध्या यूट्यूबवर ह्यांना सगळा मार्केट गाजवला होता 2 महिने. त्याच्यानंतर माका काही दिसलो नाही हो व्हिडिओत घेऊक. तर आता माका दिसलो तर मी आता लगेच इला इकडे धावत, म्हटलं एका व्हिडिओत घेऊया आपल्या परत. आणि तुम्ही सगळे विचारत होता. बघा आता काय आता बघा टिकलो कसो वडता नागर एकामेकाच्या जोडीन हलत डुलत. पाणी पण बघा बऱ्यापैकी हा चिखली एक नंबर पाणी, एवढाच पाणी हवा भांग्यात तर चिखल पण मस्त होता, जास्त पण पाणी उपयोगी नाही. तर बघा भांग्यात मस्त की पाणी लागला चौशीकडे, खंय पाणी मारूची गरजच नाही शिपूची, जोतच फिरवायचा आणि चिखल घालायचो. भांगत एक नंबर होते चिखलेक.
ये ये ये
त्या मालकान तिकडे बांध काढूक सुरुवात केला. तर माशी होत वाटतं, नाही बेड कुवा.
चल यो बरो यो बरो ये जोडी यो यो हे यो बरो यो बरोबर इकडे वरतो
जातो वया.
काय तो काय
चल. आता बघा सुरेंद्राने मी इकडे बांध घातला हो, ह्यो आणि तो. बघा असे बांध घालायचे, कारण पाणी भांग्यातच राहू कवा, बाहेरचं पाणी आत येत नाही त्यासाठी.
बाहेरचं पाणी आता नाही, आतलं पाणी बाहेर जाता नाही. मीडियममध्ये पाणी राहू हवा वांग्यात, जास्त ओव्हरलोड पण काय उपयोगाचं नाही. म्हणून आता हे बघा एकदा धरून झाला आणि आता अजून एकदा धरूचा. बांध तर काढून झालो, बघा खत मारणार आणि दातो घालणार. तसं तुम्ही जाऊ नको, बघा पुढे, तर व्हिडिओ सोडून आहेच जाशाल तर तुमका पुढचा सगळा चुकात. त्याच्या पुढचा आता दातो घालणार तो तुमका माहीत असत.
हो आहे सगळं झालं ये
चला तर झाला एकदा. आता प्रकारे नांगरून तर झाला, आता दातो घालूची वेळ येईल. तर तुम्ही आतुरतेने वाट बघत असती, वेळ आता येईल. आता दातो कसं फिरवता तो बघा. दातो फिरवची एक मजा वेगळीच असता आपल्याकडे. आपल्याकडे कोकणातली शेती अशा बैलाच्या सहाय्यान करूक लय मजा येता, तुमका माहीत असत. आणि आता चिखलीवर खत मारूक सुरुवात केला, त्याच्यानंतर दातो फिरवणार, खत मारणार सगळीकडे. भात लवकर निवाळणार खत मारल्यावर, त्यासाठी खत मारतात चिखलीवर. तर आमच्याकडे युरिया मिश्र खत मिक्स करून मारतात. तुम्ही तुमच्याकडे खायचं खत मारतास काय माहीत नाही माका. तर बघा खत तर मारून झाला, आता दातो फिरूची वेळ येली. तर बघा हे पाय भरपूर जातात ऊच, त्यामुळे त्यांका वडूचा जड पडात. तर थोडं उभं न राहता त्याच्यावर दगड ठेवला आणि आता ते फिरवूक सुरुवात झाली. बघा त्यांचे पाय भरपूर जातात, माणसात एवढा वजन घेऊन ओढूचा म्हणजे त्यांका अजून जड जायत, त्यामुळे दगड ठेवलेलो बरो, कारण त्यांचो पण एक जीव हा, ते सांगणार नाही आपल्याक जड होता. बघा कसं आता जमिनीची लेवल होणार बघा, ढेपा बिपा असे सगळे फुटून जाणार. आणि बघा चिखल अशी एक नंबर होणार गरगरीत. दाते पाय म्हणून दातो मारतात खत मारल्यावर, म्हणजे इकड तिकड सगळी लेवल होणार. लावूक पण बरा, मग हे पाय बी मारूची गरज नाही, डायरेक्ट आवो घ्यायचो आणि लावी सुरुवात करायचो. बघा भरपूर पाय जातात. हा हो भरपूरच जाता पाय. चल तर ह्याला तर नांगरला आणि तो ऊस, ते पाय पाय जातात भरपूर. बघा झाला मस्तपैकी गरगरीत.
गरगरीत झाली जमीन, चिखल.
जोड करून ठेवलं होतं ना.
तर बघा आता सरळ तर झालो, आता उलटो, तर तो उलटो फिरवायचो म्हणजे लेवल होणार जमीन. तर टेपा तर सगळी पातळ झाली, आता काय नाही हा. कसं आता उलटो फिरवायचो.
तिकडे पाय रोडी. हो ये. ही ही.
चल चल. बघा मस्त अशी पिटियासारखी चिखल झाली हा, पातळ घनगणित घनगणित चिखल झाली. आता सरसरान लावूक सुरुवात कर सुरेंद्रा. चला आता ह्यांका घेतला नाही बाहेर, आता ह्यांची सुटका होणार आता. तर बघा आता ते चालले, तर तितका चिखल लागलो. तर आता कशा प्रकारे चिखल झाल्यावर बैल धुवतो तर तुमका मी दाखवतोय. बघा, कारण चिखल असलो लागलो तर धुवूच लागता, नाही तर त्यांचे थैले केस जाता, केस जातात थैले, मग मग बैलाचा सगळं शो जाता केस गेल्यार. त्यामुळे एका धुणं ह्या गरजेचं असता. ते बैलांका पण माहिती हा, चिखल झाल्यावर आपल्या धुणार. त्यासाठी आता इकडे हल्ला नाही पाणी धुसाठी. तर बघा तो पण बरोबर आता बघा मस्तपैकी राहिलो उभो.
हा.
तो आतलो बैल एकदम, बैल धुवची पण एक कला आहे. बैल कोणाक पण सोबत राहत नाही, तो आपल्या मालकाकच राहता. हे बघा एकदम शांत सोबर राहिलो. तो एक तर धुपलो. आणि बघा अशा प्रकारे बैल धुवचे लागतात ते. आता हे धुवून पण झाले, आता यांची सुटका होत सर्वसाठी. दोघले शांत बैल तर शांत राहिले, त्यांका अनुभव हा.
हो रे. हो.
आता झाला, आता झोपती तर.
हा?
झोपती आता, पाऊस येत.
आधी.
आता अजून तोंडा बाकी होत. अरे शिंग बिंग मारीत.
नाही. काय नाही तो आवाज नाही.
तर बघा ह्यांना एका मारला होता, आता तो धुतात एका पांदीत.
सोनू आहे ये.
आणि आता त्यांची मैत्री झाली.
तो तोंड देत नाही का?
तर आता बघा, आता यांची सुटका. लोक उडी मारीत.
थांब, थांब. हो हो हो, टिकल्या.
झाला त्याचं तोंड धुवून. तर आता यांका सोडतात चरोसाठी आणि माका मला घरात जावचा.
इकडे खाली जाते.
हा, तिकडे सोड.
वरती सोडावं तर.
मग तिकडे मॉप चरावा.
ठीक आहे, खाते.
आता हे तिकडे वर जाणार आणि चरणार आणि आता मी घरात चाललोय.
हो.
आणि इकडे भांगव लावूक सुरुवात झाली हा.